हाय हॅलो नमस्कार, सर्वजण मजेत ना? मजेतच असायला हवे. चला नवीन दिवसाची आणखीन एक नवीन सुरुवात. तर मानसीला आम्ही घेऊन गेलो होतो विद्यापीठामध्ये.
काय मानसी, हे काय काय गोळा करून आणलंय?
विद्यापीठामध्ये गेल्याबरोबर तिला कोणी फ्रेंड भेटले नाहीत. रोज तिथं लहान लेकरं आलेले असतात खेळायला, त्याच्यामुळं ती अशी रुसून फिरत होती इकडं तिकडं. पण थोड्या वेळानं तिथं नव्या आली तिच्यासोबत खेळायला.
रुसून कोण बसलंय रुसून?
ना हे कुणाचा आहे? हे बॉल तुमचा आहे का तिथं?
माझा स्टॉल आहे.
जा पळत पळत जाऊन देऊन टाका.
आपण तिकडे गेल्या मागे येतात त्याच्या पप्पा सेफ.
तो ते ते अगं त्याचा नाही, ते खेळायला तिकडे आहे. ए नव्या तिकडे.
नाही, त्यांचाच आहे, दोन बॉल आहे दोघांना.
काय फायदा झाला नाही ना एक.
मग विद्यापीठातून घरी येते वेळेस विद्यापीठाच्या बाहेर चांगला ताजा ताजा भाजीपाला असते. मग तिथले आम्ही येते वेळेस भाज्या घेऊन आलो. भाज्या सध्या थंडी असल्यामुळं भरपूर स्वस्त पण आणि एकदम ताज्या ताज्या बघायला भेटत आहेत. तर मेथीची भाजी आता एव जेवढी हिवाळ्यामध्ये स्वस्त असते तेवढी पावसाळ्यामध्ये आणि उन्हाळ्यामध्ये तर बघायला पण भेटत नाही. त्याच्यामुळं जोपर्यंत जे सीझन आहे तोपर्यंत त्या भाज्यांचा आनंद घ्यायचा, आस्वाद घ्यायचा. त्याच्यामुळं दहाच्या दोन मी करून अशा शेपूची भाजी, पुन्हा मेथीची भाजी, मिरच्या म्हणजे लागतील तेवढ्या आपल्या भाज्या घेऊन आले. कारण मी मानसीला पण पालेभाज्या भरपूर खायला शिकवले, ती पण खाते आणि त्याच्यामुळं मला आणायला पण सोपं जातं आहे की वेगळी भाजी करण्याची काही गरज पडत नाही आणि शाळेत पण डब्यामध्ये द्यायला पण सोपं जातं आहे. त्याच्यामुळं मी म्हणजे येते वेळेस ताजा ताजा भाजीपाला घेऊन आले. मग या भाज्या व्यवस्थित साफ केल्या, तरी पण मेथीची भाजी तेवढी साफ करणं झालं नाही, नंतर आणखीन सकाळी करावं म्हणून ठेवलं, कारण स्वयंपाक करायचा होता. मग लागलीच फ्रीजमध्ये ठेवून दिलं सगळं मी अगोदर भरून, कारण मानसी आल्याच्या नंतर बॉल आहेत म्हणून टोमॅटो आणि बटाटे सगळे तिनं फेकू फेकू देते किंवा मग बॅटवर हाणत बसलेली असते त्या बटाट्याला आणि टोमॅटोला. त्याच्यामुळं मग मी सध्या मेथीची भाजी तशीच ठेवून दिली फ्रीजमध्ये, शेपूची तेवढी निसून घेतली आणि स्वच्छ करून अशा व्यवस्थित पूर्ण भाज्या. परत हिरव्या मिरचीची मी देठं काढूनच फ्रीजमध्ये ठेवते, कारण जास्त दिवस टिकतात आपल्याला त्या भाज्या. मग मिरच्या वगैरे ठेवून सगळं स्वच्छ केलं फ्रीज. त्यानंतर मी स्वयंपाक करून घेतला आणि स्वयंपाक झाल्याच्या नंतर मानसीला थोडीशी सर्दी झाली होती, मग तिला मी वाफ दिली. तर हे असे नाटकं सुरू होते.
व्यवस्थित पकड घालून.
वाफ देऊन झाल्याच्या नंतर मग आम्ही जेवायला घेतलं, मानसीचे पप्पा, मी, मानसी. पण हे असं कुणाकुणाच्या घरी सुरू असते, रोज संध्याकाळी असते. अगोदर मी तिला जेवायला देते, पण आम्ही दोघं बसल्याच्या नंतर मम्मी चल मला भूक लागली आणि मला तुझ्यासोबतच खायचंय. बरं चला म्हणलं खाऊ. जा पप्पासोबत जेवण कर म्हणलं तर नाही मम्मी मम्मी तुझ्यासोबत जेवण करू दे ना मला. हे असं बोलत बोलत सुरू असतंय आणि हे छान वाटतंय म्हणजे सोबत सोबत जेवायला तिला सोबत घेऊन. तिला एकटीला पण दिलेलं असतंय अगोदर स्वयंपाक सुरू असताना, पण ती थोडं खाते थोडं ठेवते. आणि म्हणजे मला पण का छान वाटते, ती आहे तेवढी तिखट भाजी खाते आमच्यासोबत. म्हणजे काही हे करतच नाही त्याच्यामध्ये, मला हे नको, मला ते खायचं नाही, काही नाही म्हणून. आणि मला एक सगळ्यात भारी वाटते की म्हणजे आपलं लेकरू तिखट खातंय गडे, म्हणजे ह्याचा आनंद मला भरपूर आहे. कारण ते ताक, भाजी, भाकर, दही, दूध म्हणजे कोणत्याच गोष्टीमध्ये महाग येत नाही. आणि सोबत सोबत मांडी घालून सुरू असतंय. आणि जेवण झाल्याच्या नंतर मी तिला मस्त झोपी घातलं आणि ती गेली झोपी मग.